जिल्ह्यांमध्ये तसेच विदर्भातल्याही काही भागांमध्ये बरसणार आहे. पण जे मी सांगितलंय तुम्हाला, ज्या पद्धतीचं सांगितलं आहे, इतरांनी सांगितल्याप्रमाणे हा वातावरण नाही आहे, पण हलके शितोडे, मध्यम शितोडे पडणार आहेत. याचा कुठलाही प्रकारचा कापूस वेचणाऱ्यांना किंवा आता पेरणी करत असलेल्या शेतकऱ्यांना याचा बाधा बिलकुल नाही आहे. सर्वात अगोदर आपण माहिती घेऊयात मराठवाड्यातल्या जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, धाराशिव, परभणी, नांदेड तसेच लातूर वगैरे जे काही भाग येत आहेत या भागांचं वातावरण येत्या 48 तासामध्ये म्हणजे 30 तारखेला लातूरपासून बिघडायला सुरुवात होणार आहे. लातूरची माहिती याकरता अगोदर येते कारण की दक्षिण भारतामध्ये याचा सर्वाधिक फटका महाराष्ट्राच्या वातावरणावरती देखील बसणार आहे. पण जी तीव्रता आहे, जो जोर आहे तो महाराष्ट्रापर्यंत येईपर्यंत कमी होणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना याचं काही घाबरण्याचं काही कारण नाही. सुरुवात करतोय नांदेड जिल्ह्यापासून. नांदेडच्या शेतकऱ्यांचे आहे 30 तारीख तुमच्या भागामध्ये खराब वातावरण करणारे आहे, ढगाळलेलं वातावरण मिळेल. उद्याची 29 तारखेला सुद्धा नांदेड जिल्हा, सोलापूर जिल्हा वातावरण हे खराब आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना इकडे घाबरायचं काही कारण नाही. याचा परिणाम नांदेड जिल्ह्यामध्ये 30 तारखेला मध्यरात्रीपर्यंत ढगाळलेली परिस्थिती आणि नांदेडच्या बाउंड्रीलगतच्या भागांना याच्या हलक्या सरी बरसू शकतात, मोठी याच्यामध्ये कंडिशन नाही आहे. त्यामुळे सोलापूर, परभणी या भागातही ढगाळलेली परिस्थिती प्रचंड प्रमाणात आपल्याला पाहायला देखील मिळू शकते. त्यामुळे ह्याही शेतकऱ्यांना घाबरायचं काही कारण. जालन्यामधला जर विचार केला तर जालन्यामधल्या शेतकऱ्यांना विनंती आहे, जे काही भोकरदन असतील, जाफराबाद असतील, त्यानंतर घनसावंगी पट्टा असेल, अंबड असेल, शहागड असेल, गेवराई असेल, इकडे परभणी एरियामध्ये जेवढे काही तालुके असतील यांना सुद्धा याच्यामध्ये घाबरायसारखं काही कारण नाही आहे. त्यामुळे ह्या शेतकऱ्यांना देखील विनंती, हे वातावरण फक्त ढगाळलेलं होणार आहे. बुरबुर वगैरे पाऊस तो मराठवाडा विभागामध्ये नाही आहे. मराठवाड्यामधल्या फक्त लातूरमध्ये एखाद दोन गावांना जास्त कमी सरींची शक्यता आहे. त्यानंतर उदगीर वगैरे भागामध्ये काही ठिकाणी कमी सरींची शक्यता आहे. त्यानंतर धाराशिव आणि सोलापूरचे जे का दक्षिणेकडे येणारे भाग जे येत आहेत इथे एखाद दोन ठिकाणी हलक्या ते मध्यम सरीची शक्यता आहे. अन्यथा संपूर्ण मराठवाड्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये एखाद दोन ठिकाणी ढगांची गर्दी जास्त असल्यामुळे एक बारीक बुरबुर हलक्या शितोडे पडून ते वातावरण मोकळं होऊन जाईल. पण ह्या वातावरणाची जी तीव्रता आहे, ह्या वातावरणाचा जो काळ आहे हा उद्यापासून स्टार्टअप होईल लातूर मार्गे. त्यानंतर ते राहणार आहे 4-5 तारखेपर्यंत. 4-5 तारखे पुन्हा 4-5 दिवस मोकळी, त्यानंतर पुन्हा 12 डिसेंबरच्या नंतर पुन्हा एक लो प्रेशर, याबद्दलही आपण कालच्या व्हिडिओमध्ये बोललोय. तर मराठवाड्यासाठी जे काही आले असतील शेतकऱ्यांना विनंती आहे, मराठवाड्यामध्ये या काळामध्ये दिनांक 30 तारखेपासून खराब वातावरण मराठवाड्यामध्ये होत हे वातावरण सोमवार, मंगळवार आणि बुधवार हे 2-4 दिवसा प्रमाणात चालत राहील. या वातावरणामध्ये मोठा पाऊस नाही, घाबरण्यासारखं कारण नाही. वारे हे त्याच ताकदीने, जसे मी तुम्हाला कालही सांगितलंय, परवाही सांगितलंय, याच ताकदीने मराठवाड्यात देखील वाढणार आहे. वाऱ्याचा जोर देखील याच पद्धतीने असणार आहे. पुन्हा एकदा सांगतो की या भागातल्या शेतकऱ्यांना सुद्धा घाबरायचे काम नाही. आता वळूयात आपण विभाग जो आहे तो म्हणजे विदर्भ. विदर्भातल्या शेतकऱ्यांसाठी हा आढावा असेल, कारण की आजचा जो लाईव्ह आहे तो 5-5 मिनिटं आपण प्रत्येक विभागांना देणार आहे. तर विदर्भ विभागाची माहिती अशा प्रकारे हाती येते की चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली या भागांमध्ये या वातावरणाचा परिणाम हे 1 तारखेला आणि 30 तारखेला सुद्धा जाणवणार आहे. 30 तारखेला नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली या भागामध्ये सर्वाधिक जास्त वातावरण हे पूर्व विदर्भाच्या भागांमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. एक दोन ठिकाणी सरी जे मराठवाड्याला सांगितलंय सेम त्या कंडिशनमध्ये, पण याच्यामध्ये यवतमाळ जिल्हा, चंद्रपूर जिल्हा, गोंदिया जिल्हा, भंडारा जिल्हा हे जास्त कमी पावसाच्या येत आहेत. याच्यामध्ये एखाद दोन गावांना हलक्या ते मध्यम सरीचा जोर हा वाढू शकेल, पण भीती याच्यामध्ये नाहीये, गारपीट याच्यामध्ये नाहीये. वादळाची वारे जोराने वाहतील, पण ज्या ताकदीनं भीती वाटते शेतकऱ्यांना त्या ताकदीनं याच्यामध्ये वारे नाही. त्यानंतर यवतमाळ भागाची माहिती अशा प्रकारे राहील की यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा सेम कंडिशन जे चंद्रपूरला सांगितले वर्ध्याला आहे. वाशिम, हिंगोलीच्या सर्व तालुक्यांना ढगाळलेलं वातावरण, हलके ते मध्यम पावसाची शक्यता इथपर्यंत याची मजल आहे. त्यानंतर नागपूर, अकोला, अमरावती याची कंडिशन आपण जर पाहिली तारखेनुसार विदर्भाच्या सर्व जिल्ह्यांची, तर ही तारीख 2 तारखेला पुन्हा वाढणार आहे ढगाळ वातावरण, पुन्हा कमी होईल, पुन्हा 3 तारखेला हे ढगाळ वातावरण पुन्हा आणखीन वाढेल, अकोला संकट हे वातावरण राहील. आणि ज्या लो प्रेशरचा पट्टा जो होता, जे लो प्रेशर बंगालच्या खाडीमध्ये तीव्र पद्धतीने ज्या दक्षिण महाराष्ट्राचा तसेच पूर्व महाराष्ट्राचा परेशान करून सोडलेला आहे, अशा भागांचं वातावरण निवळायला ही तारीख उजाडणार आहे. पण हे वारे याच ताकदीनं पूर्वेकडनं येणाऱ्या 6 ते 7 तारखेपर्यंत जोराने वाहत राहतील. त्यामुळे मराठवाड्याबरोबरच विदर्भातही सेम कंडिशन आपल्याला पाहायला मिळते. अकोला, अमरावती आणि बुलढाण्याच्या सर्व तालुक्यांना सेम कंडिशन आहे. ढगाळलेली परिस्थिती पाहायला मिळणार आहे. वातावरणामध्ये धुई धुके हे मराठवाडा आणि विदर्भाच्या दोन्ही बाजूस पाहायला मिळेल. त्यामुळे विदर्भाच्या शेतकऱ्यांना सुद्धा याचे परिणाम पाऊस रूपी दिसायला दिसतील, पण धुईरूपी हे जास्त प्रमाणात असतील. गहू उत्पादकांना, हरभरा उत्पादकांना आणि तूर उत्पादकांना याचा फारसा परिणाम होणार नाहीये. एक्झाम्पलसाठी सांगतो, ज्यावेळेस आभाळ निघतंय त्यावेळेस गरमीची तीव्रता जर असेल तर पडण्याचं काम हे जास्त प्रमाणात होतंय, पण ज्या ताकदीनं आता थंडी पडली आहे त्या ताकदीनं आळ्या पडणं, जो रोग घडतात पिकांच्या बाबतीत त्यामध्ये थोडीशी म्हणण्यापेक्षा बरीच घट आपल्याला जाताना पाहते आहे.
वाऱ्यामध्ये जास्त जोर आहे. उत्तरेकडील WDचे वारे अधिक सक्रिय असल्यामुळे महाराष्ट्रामधली थंडीची देखील प्रचंड प्रमाणात वाढ झाली आहे. ही वाढ विदर्भासाठी सुद्धा त्याचप्रमाणे आणखीन बरेच दिवस चालणार आहे, ते सुद्धा आपण व्हिडिओच्या शेवटी सांगूयात हे किती दिवस चालणार आहेत. तर आता वळतोय विदर्भाच्या पूर्व भागामध्ये जे काही जिल्हे आहेत, चंद्रपूर, गोंदिया वगैरे या भागांना 2 तारीख सांभाळायची आहे, इम्पॉर्टंट आहे. वारे राहतील, ढगांची संख्या अधिक राहतील. ज्यांचा भुसा जर उघडा असेल तर उघडाही ठेवू शकता, एवढीही मोठी कंडिशन नाही आहे. बारीक सारीक शितोळे तुम्हाला 1 तारीख देतो आहे. एक मराठवाड्याचा पूर्व भाग, विदर्भाचा पूर्व भाग, विदर्भाचा मध्य भाग, अकोला, अमरावती, शेवगाव परिसर, लोणार परिसर इथे हलक्या 1-2 ठिकाणी सरी, नांदेडच्या भागांना देखील यवतमाळला 1-2 ठिकाणी सरी. अशा प्रकारे याचं चित्रीकरण विदर्भासाठी होतं. विदर्भासाठी विदर्भाच्या वाशिमच्या आणि वर्ध्याच्या भागांमध्ये आहे. तर वर्ध्या बाबतीत आणखीन सांगायचं म्हटलं हे 3 ते 4 जिल्हे आहेत, इथे बुरबुर म्हणजे शितोळ्याचं प्रमाण वाढू शकतं. तर तो भाग आहे चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, भंडारा, त्यानंतर नागपूरचाही MP मार्गे येणाऱ्या थंड वाऱ्याचा जोर आणि त्याच मार्गे निघणाऱ्या ढगांची गर्दी येथे सुद्धा हलक्या आणि मध्यम बुरबुरीची म्हणजे पावसाची शक्यता ही वाढणार आहे. पण पाण्याचा जो थेंब असेल, पाण्याचा जो जोर असेल त्यामध्ये एवढं प्रमाण नाही ज्यामध्ये तुमचं शेतांना पाण्याची गरज आहे ते भागेल, किंवा याच्यामध्ये एवढाही जोर नाही किंवा कुठल्याही पिकांना नुकसान करेल किंवा कोणत्या पिकाचा फायदा करेल, याच्यामध्ये एवढी तीव्रता नाही आहे. तर हे चित्र झालं पूर्व विदर्भाचं. त्यानंतर अकोला, बुलढाणा, अमरावती या बाजूस आणि इकडे लोणारपर्यंत, जालन्याच्या साईडकडेपर्यंत जे काही सर्व तालुके आहेत त्या जिल्ह्यांचे, बुलढाणा असेल, इकडे अकोला, वाशिम, शेगाव परिसर जे काय असेल, मेहकर, लोणार परिसर जे काय असेल, त्यानंतर इकडे चिखली, खामगाव जो काही भाग येतोय, पलीकडे मौताळा भाग येतोय, भागातही सेम कंडिशन आहे. एकान दोन ठिकाणी ढगांची जास्त गर्दी होणार आहे, त्यामध्ये पडली तर बुरबुर पडेल, मध्यम शितोळे पडतील आणि इकडल्या पूर्व विदर्भाच्या भागामध्ये एखाद दोन ठिकाणी जोरदार सर कोसळील, ती असेल 5 मिनिटाची, 2 मिनिटाची, इथपर्यंत याची मजल आहे. आता वळतोय खानदेश आणि पश्चिम महाराष्ट्राचा अंदाज येण्यासाठी, कारण की आज आपण सुरुवातीला मराठवाडा घेतलाय, नंतर विदर्भ घेतलाय, आता खानदेश घेऊयात आणि नंतर पश्चिम महाराष्ट्र घेऊयात. पश्चिम महाराष्ट्रामध्ये उद्याचं वातावरण जर आपण पाहिलं 29 तारीख खानदेश आणि पश्चिम महाराष्ट्र, तर 29 तारखेला इथे वातावरण निरभ्र असणार आहे, मोकळं असणार आहे. यांना इथे घाबरायचे काही कारण नाही. थंडीची तीव्रता देखील त्याच पद्धतीने असणार आहे. थंडीमध्ये वाढ देखील इथे वाऱ्यामुळे होणार आहे. धुळीचा परिणाम देखील इथे पाहायला मिळणार आहे सकाळ संध्याकाळ खानदेश पश्चिम महाराष्ट्रामधले. आता इथे कोणकोणत्या जिल्ह्यांना हा बाधा करू शकतो? पश्चिम महाराष्ट्रातल्या अहिल्यादेवी नगर परिसर, त्यानंतर 30 तारखेला वातावरण बिघडणारी जी तारीख आहे यांच्या भागांमध्ये, तर पश्चिम महाराष्ट्रामधल्या पूर दक्षिण महाराष्ट्रातला भाग आहे सातारा, सोलापूर, पंढरपूर, अहिल्यादेवी नगर, त्यानंतर छत्रपती संभाजीनगरची बाजू, इथे 29 तारखेला म्हणजे उद्याच्या डेटला इथे वातावरण ढगाळलेलं जे तुम्हाला 4-5 दिवसापासून वातावरण पाहायला मिळते ती चेंजिंग उद्या संध्याकाळपासून पाहायला मिळेल आणि 30 तारखेपासून इकडं देखील पालटणार आहे. वातावरणामध्ये अंधुकपणा, ढगाळलेलापणा, याच्यामध्ये ढगांचे कोणते प्रकार आहे देखील पाहून घ्या. तुम्ही म्हणता ढगांचे मोठे मोठे आकार येतील, मोठाले ढग येतील, असातला हा प्रकार नाही आहे. हा जो प्रकार आहे अंशतः ढगाळ असं वातावरण जे होते, सारवल्यासारखं जे ढगाळ वातावरण होते तेच वातावरण फक्त इथे होणार आहे. मोठ्या किंवा छोट्यासुद्धा पावसाची इथे शक्यता नाही आहे. इथे नगरचे सर्व तालुक्यांना भीती नाही आहे. नाशिकमध्येही कुठल्या प्रकारचा इथे पाऊस नाही आहे. खानदेशमध्ये सुद्धा कुठल्याही प्रकारचा नाही. नकळतच एखादी सर कोसळली तर खानदेशच्या एखाद दोन भागामध्ये, जेणेकरून ते पूर्वेकडच्या साईडला मोडतायत आणि सोलापूरच्या मध्ये पूर्वेकडच्या साईडला मोडतायत, पंढरपूरची देखील सेम कंडिशन पूर्वेकडच्या साईडला मोडतात. त्याच पद्धतीने इथे वातावरण आहे. मोठी कंडिशन देखील पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेशची सुद्धा नाही आहे. आता इथे 2-3 प्रकार जास्त प्रमाणात घडतील. इथे वाऱ्याची जी तीव्रता आहे हे 1-2 तारखेला कमी अधिक कमी अधिक प्रमाणात व्हायला लागेल, पण पुढचे 2 दिवस वाऱ्याचा जोर जास्त आहे. MP मार्गे वारे आणखीन ट्रान्सफर होतील. जे WDचे वारे आहेत, उत्तरेकडनं येणारे थंड वारे आहेत, त्यामुळे धुळे असेल, इकडे खानदेशचे सर्व तालुके असतील, नंदुरबार जिल्हा असेल, गुजरात मार्गे येणारा जो थंड वाऱ्याचा जो जोर आहे इथल्याही भागांना हा परिणाम करणार आहे. थंडीची तीव्रता सेम कंडिशनमध्ये ठेवणार आहे. आता वळतोय नाशिक वगैरे भागाकडे, नाशिक, अहमद, पुणे, कोल्हापूर या भागाकडे. कोल्हापूर या परिसरापर्यंत थंडीची अति तीव्र लाट ही अजूनही 72 तास कायम आहे. यामध्ये आणखीन थोडी भर पडणार आहे ती म्हणजे वाऱ्याची. वाऱ्यामुळे ही थंडी अधिक प्रमाणात जाणवू लागेल. नाकातोंडात शिरणाऱ्या या वाऱ्यामुळे लहान लेकरांना सुद्धा याचे परिणाम जाणवायला लागतील. त्यामुळे जे मी कालच्या व्हिडिओमध्ये जो अलर्ट दिला होता लहान बाळांसाठी, तो अलर्ट देखील सांभाळून चला. वातावरण हे तुमच्या भागांमध्ये खानदेश आणि पश्चिम महाराष्ट्राला सुद्धा हे 30 तारखेला दुपारनंतर सकाळपासून सुद्धा काही ठिकाणी तर दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी हे 90% ढगाळलेलं पाहायला मिळेल. पावसाचा मात्र इथे पत्ता नाही, एखाद दोन चितोडे वगळता. त्यानंतर 1 तारीख पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेशला काय सांगते ते देखील बाबतीत बघूयात. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक ढगाळ वातावरण करणारी तारीख आहे 1 डिसेंबर. 1 डिसेंबरला अहिल्यादेवी नगर परिसर, पुणे परिसर, छत्रपती नगरची साईड, तसेच धुळे वगैरे भागांमध्ये, जळगाव परिसरामध्ये, जामनेर वगैरे परिसरामध्ये सुद्धा ढगाळलेली परिस्थिती पाहायला मिळेल. पण याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातील दक्षिण जी साईड आहे, ज्याला दक्षिण महाराष्ट्र देखील म्हणून ओळखलं जाते, तो म्हणजे सोलापूर, कोल्हापूरचा जो पट्टा आहे, बीडची जी साईड आहे, धाराशिव जो पट्टा आहे, यामध्ये सुद्धा यात 1 तारखेला ढगाळ वातावरणामध्ये अधिक प्रमाणात वाढ होईल आणि किरकोळ बुरबुर बारीक शितोळे, केसाव आणि थेंब पडायला देखील सुरुवात होईल आणि ती तिथेच नाहीशी होईल. मोठा अधिक प्रमाणामध्ये हा पाऊस नाही आहे.
त्यानंतर 3 तारीख काय सांगते बघूया. 3 तारखेला हेच वातावरण त्याचप्रमाणे 2 तारखेला थोडी तीव्रता कमी करत 3 तारखेपर्यंत ढगाळलेली परिस्थिती राहील आणि पूर्व विदर्भाकडनं वातावरण हळूहळू मोकळं व्हायला सुरुवात होईल. महाराष्ट्रातलं हे वातावरण येणाऱ्या 5 तारखेला कमी व्हायला सुरुवात होईल, पण धुई एकाही विभागामधली एकाही जिल्ह्यातली महाराष्ट्रातल्या कमी होणार नाहीये. धुळीची रेलचेल येणाऱ्या 15 डिसेंबरपर्यंत ही कायम असणार. ढगाळ वातावरणामुळे ती दुप्पट वाटेल आणि ढगाळ वातावरण 4-5 तारखेला कमी झालं तिची तीव्रता थोडी कमी व्हायला वाटेल, पण ही याच ताकदीने याच तीव्रतेने ही धुळी कायम असणार आहे येणाऱ्या 15 डिसेंबरपर्यंत. गारव्याबाबतीत म्हटलं तर गारव्याची जी कंडिशन आहे, गारव्याचा जो जोर आहे तो अजूनही महाराष्ट्रावरती त्याच पद्धतीनं त्याच ताकदीनं कायम राहणार आहे. उत्तरेकडनं WDचं जे प्रमाण वाढलेलं आहे, वाऱ्याची जो जोर वाढलेला आहे तो चक्रीवादळामुळे आणखीन त्याच्यामध्ये भर पडली आहे. त्यामुळे ह्या वाऱ्याचा परिणाम आणखीन 5 ते 6 दिवस कायम असून पूर्व विदर्भात वाऱ्याचा जोर ह्या 3-4 तारखेला कमी होऊन पुन्हा वातावरण हे पूर्वपदावरती येण्यासाठी 5 तारीख लागेल आणि 5 तारखेनंतर 4-5 दिवसच हे वातावरण मोकळं होईल. आता वळतोय मी कोकण किनारपट्टीकडे आणि नंतर संपूर्ण महाराष्ट्राचा अंदाज आपण एका 2 मिनिटांच्या थोडक्याच्या अंदाजामध्ये देऊन टाकूयात. पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं आता मराठवाडा पाहिलाय, विदर्भ पाहिलाय आणि पश्चिम महाराष्ट्र खानदेशही पाहिलाय. तर कोकण किनारपट्टीचं चित्र बघा. 29 तारखेला कोकण किनारपट्टीमध्ये वारे हे पूर्वेकडनं काही भागामध्ये, तर कोकण किनारपट्टी लगतच्या समुद्र लगतच्या भागांना वारे हे थोडे उलट्या पद्धतीने येतील, म्हणजे उत्तरेकडनं दक्षिणेकडे येतील आणि पूर्व भागाकडनं उद्यापासून वारे हे पूर्व पश्चिम व्हायला सुरुवात होतील. थंडी, धुळी, धुरकं असं जे वातावरण आहे यांना उद्याच सकाळपासून जाणवायला सुरुवात होईल. कोकण किनारपट्टीच्या कोल्हापूर जी साईड असेल, राधानगरी जो परिसर असेल, सिंधुदुर्ग परिसर जो असेल, इथे ही सेम कंडिशन आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर 29 तारखेचे आपण कंडिशन पाहिले. 30 तारीख काय सांगते इकडे बघूया. 30 तारखेला मुंबईसह संपूर्ण कोकण किनारपट्टीमध्ये वातावरण हे अंधारल्यासारखं, धुरकटल्यासारखं, ढगाळ हे वातावरण होईल. पण यामध्ये ढगांची तीव्रता आणि मायक्रॉनमध्ये जर जाडी मोजली तर 25 मायक्रॉन एवढीच या ढगांची सूक्ष्म कणांची कॅपॅसिटी आहे. पहिल्या पावसासारखी याच्यामध्ये अद्यापही कंडिशन व्यक्त होत नाही आहे. 1 आणि 2 डिसेंबर ही सेम पद्धतीने आहे. 2 डिसेंबरला वातावरण कमी अधिक प्रमाणात होईल. पावसाची यावेळेस कोकण किनारपट्टीला जास्त मोठी रेलचेल नाही आहे, त्यामुळे कोकण किनारपट्टीसाठी तुर्तास एवढंच, कारण की घाबरायसारखं काही नाही, एखाद दोन सर कोसळतील एवढं कोकण किनारपट्टीसाठी होता. तर कोकण किनारपट्टीला पुढील काही दिवस वारे हे जोराने वाहतील. तुमच्या कोकण किनारपट्टी साईडला सुद्धा पावसाची रेलचेल 15 डिसेंबरपर्यंत पुन्हा एकदा येणार आहे. नक्कीच आपण त्याचा आढावा देखील उद्याच्या शॉर्टकट व्हिडिओमध्ये किंवा हा व्हिडिओ झाल्याच्या नंतर पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये देखील तुम्हाला त्याची माहिती देण्याचा प्रयत्न करेल. तर कोकण विभागांना 2-3 महत्त्वाच्या गोष्टी जाता जाता सांगेल की कोकण किनारपट्टी ही संपूर्णतः धुळीच्या रडारवरती 20 डिसेंबरपर्यंत राहणार आहे. वाऱ्याचा जो जोर आहे आणि त्यानुसार बनलेली जी ढगाळ परिस्थिती आहे त्याचबरोबर धुळीचा जो परिणाम आहे, धुकं जे आहे याचे दोन आहेत. आभाळापासून येणारा धुकं जे असेल ते धुळी धुकं असणार आहे, पण तुमच्या परिसरामध्ये तसेच महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये हिमधुकं आल्यासारखं आहे. या हिमधुकांमुळे इतक्या थंडीमध्ये सुद्धा तूर पिकांना प्रादुर्भाव हा नक्कीच होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी योग्य तो शेतामध्ये चक्कर टाकून फवारणीसाठी योग्य नियोजन तात्कालीन करा, कारण की एवढ्या थंडीमध्ये सुद्धा वातावरण हे या पद्धतीने खराब होते. दुसरा रिझल्ट तुम्हाला दाखवतो, या हिमधुईचा परिणाम पाणी जास्त काळ टिकून राहणं, गव्हाच्या पोंग्यामध्ये किडी तयार होणं, आयामुळे ते नाजूक कोंब पुन्हा त्याचा जळणं, ही कंडिशन देखील तुम्हाला येत्या 24 तासामध्ये म्हणजे 72 तासापर्यंत तुम्हाला नक्कीच पाहायला मिळणार आहे. तर आता वळूयात तुमच्या क्वेश्चनकडे, कारण की आपण चारही विभागाचा अंदाज आज टप्प्याटप्प्याने दिलाय आणि याचेच व्हिडिओचे पार्ट करून आपण उद्या आज संध्याकाळी 9 वाजता शेतकऱ्यांना प्रोव्हाइड करणार आहेत. तर आता वळूयात तुमच्या कमेंटकडे, 2-3 मिनिटांमध्ये तुमच्या कमेंट घ्यायला सुरुवात करेल. छत्रपती संभाजीनगर गंगापूर चेतन सर, आपल्याकडे हे सुद्धा पावसाचा परिणाम नाही, त्यामुळे घाबरू नका, कुठल्याही प्रकारची मोठी कंडिशन नाही. एखाद दोन सरी व्यतिरिक्त महाराष्ट्राच्या मगाशी विभागानुसार अंदाज दिलाय त्या पद्धतीने वातावरण आहे. द्राक्ष बागायतदार जयदीप थोंबरे सर, तुमच्याकडे वातावरण बिघडणार आहे, पावसाची शक्यता आहे, पण तो पाऊस कुठल्या पद्धतीचा आहे देखील व्हिडिओमध्ये मी सांगितले, तो त्या स्वरूपाचा नकळत स्वरूपाचा आहे, पण या काळामध्ये धुई धुकं आणि हे हिमवृष्टीचं धुकं आहे, त्यामुळे पिकांवरती डाग पडणं हे देखील तुमच्या घडू शकते. त्यामध्ये बारीक सारीक कळ्या गळणं हे देखील प्रकार घडू शकतात जर पीक तुमचं फुल अवस्थेत किंवा द्राक्ष अवस्थेत असेल तर. नाशिक नाही पाऊस मित्रा, सोलापूर अकोला थोडे पडणार आहेत ओमकार पाटील सर, विशेष करून पूर्व बाजू आणि दक्षिण बाजू दोन्ही तुमच्या साईडला आहे. उत्तर महाराष्ट्राला जास्त काही परिणाम नाही. मोरेश्वर पाटील, वारे जोराने वाहतील, कडनं दक्षिणेकडे वाहल्यासारखे वाटेल, थोडा पूर्वेकडनं त्याचा ओढ असेल. मंठा बारीक शितोड्याचा पाऊस पडेल, वायासर एवढं मोठी कंडिशन नाही आहे. अहमदपूर लातूर जिल्ह्यामध्ये शितोड्याचं प्रमाण वाढेल पटवाळे सर, आणि विशेष करून तुमच्यासाठी 30 तारीख ही वातावरण बिघडणार आहे, खूप मोठे ढगाळ वातावरण होईल आणि 1 तारखेपर्यंत शितोडे सुरुवात होतील. जळगाव धरणगाव नाही मित्रा पाऊस, विजय माळी सर. जळगाव जिल्हा पाऊस नाही दादा, मोहनलाल पाटील सर. नक्कीच अजून रामराम भिकाजी धोळे सर, नाशिक जिल्हा नरेंद्र आहेर सर, पाऊस नाही तुमच्याकडे. धुई धुकं वारे थंडी सगळ्या गोष्टी राहतील. निलंग्याला आहे शितोडे, बाबुराव महेत्रे सर निलंग्याला शितोडे आहेत. वैजापूरला सुद्धा प्रशांत मगर सर शितोडे आहेत. बारीक किरकोळ धारा उतरतील वैजापूरच्या काही मोजक्या भागांमध्ये, मोठी कंडिशन नाही आहे. 1-2 आहे. सोलापूरला शक्यतो पूर्व साईडने मी सांगितलं आहे तुमच्याकडे हलक्या केसावाने धारा आहेत, पाऊस हा नसल्यास जमा आहे.
केव्हाळ, वडगाव, प्रल्हाद, दवणे सर तुमच्या भागामध्ये ही कंडिशन गारवा प्रचंड प्रमाणामध्ये, धुळीचा प्रादुर्भाव उद्यापासून अधिक प्रमाणात जाणवेल. किरकोळ थोडे पडले तर पडले, एवढी कंडिशन नाही. सरळ सरळ पाऊस तुमच्याही भागांमध्ये नाही आहे, जाफराबाद नाही मित्रा. काय झालंय, गेल्या वर्षी ह्या वेळेला मोठा पाऊस आला होता, त्यामुळे शेतकऱ्यांना त्या पावसाचा धाकसुद्धा वाटतोय आणि बऱ्याच जणांना थोडा दिलासाही वाटेल पाऊस आला म्हणून. पण तो पाऊस WDचा होता. WDचं वातावरणाचं जे आकर्षण आहे ते महाराष्ट्रामध्ये मोठ्या ताकदीने येते, पण पूर्व दक्षिण भारतामध्ये किंवा बंगालच्या उपसागरामध्ये आता जे काही चक्रीवादळ बनतील त्याचा फारसा महाराष्ट्रावरती धुई धुके आणि ढगाळ वातावरणाच्या व्यतिरिक्त मोठा होत नाही, हे देखील तुम्हाला मी याच्या अगोदर देखील सांगितलंय. आणि याच्यानंतर 15 डिसेंबरच्या आसपास सुद्धा वातावरण ह्याच पद्धतीनं मोठं होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. तुमच्या सर्व कमेंटच्या उत्तरं विभागानुसार आपण दिलेले आहे, त्यामुळे सर्वांना विनंती आहे सर्वांना हा लाईव्ह शेअर करायचा आहे. आणि एक विनंती तुम्हाला असेल की ज्यांना अर्धवट माहिती आता ह्या लाईव्हच्या दरम्यान मिळाली असेल ते मित्रांनो विभागानुसार सगळं माहिती दिलेली आहे. अवघ्या 2 तासाच्याही अगोदर तुम्हाला ते विभाग व्हिडिओ देईल. जे कोणी मराठवाड्यामधले असतील तर त्यांना मराठवाड्याचा व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करेल, विदर्भाचा असेल तर विदर्भानुसार, आणि पश्चिम महाराष्ट्र खानदेशचा हा एक व्हिडिओ तयार केलेला आहे, तो देखील लगेच मी पाठवणार आहे. तर सगळ्यांनी एकदा.